मॉर्निंग मंडळी, कसे आहात? शुभ प्रभात. Princess Aarvi चॅनलवरती मंडळी सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, सकाळ सकाळ मी नाश्त्याला घेतलेले आहेत कणसं खायला. तर कणसे बघा किती कोवळे आहेत, गावाकडले देशी कणसं. तर आता हाच मी नाश्ता करणार आहे. प्रियाचा नाश्ता बनत आहे, तोपर्यंत हा नाश्ता करून घेणार आहे. मंडळी, या नाश्ता करायला. तर बघू शकता मंडळी, इकडे बघू शकता आरवी बाई आमच्या कोपऱ्यामध्ये मोबाईल घेऊन गेलेले आहेत आणि यांनी बघायला चालू केलेलं आहे. जास्त नाही बघायचं बाळांनो. मंडळी कसे आहात? तर तुमच्या भागात मंडळी पाऊस चालू आहे का? कारण आमच्या भागामध्ये खूप पाऊस चालू आहे. तर मंडळी, तुमच्या भागात पाऊस चालू असेल तर प्लीज कमेंट करा, म्हणजे की समजेल की बाबा कोणत्या भागामध्ये पाऊस चालू आहे आणि कशा पद्धतीने पाऊस चालू आहे. न्यूजवरती जर मंडळी तुम्ही बघितलं असेल तर खूप ठिकाणी पूरजन्य परिस्थिती झालेली आहे. म्हणजे की ऑब्व्हियसली कोल्हापूर असेल, सांगली असेल किंवा अजून वेगवेगळ्या भागामध्ये नद्यांना पूर आणि ओसंडून पाणी जात आहे. तर अशा पद्धतीने मंडळी महाराष्ट्रात पूर्ण परिस्थिती चालू आहे. तर मंडळी, तुम्ही कोणत्या भागातून व्हिडिओ बघत आहात आणि तुमच्या भागामध्ये पाऊस कशा प्रमाणात येत आहे, म्हणजे मोठा पाऊस चालू आहे की नॉर्मलच चालू आहे किंवा कोणती परिस्थिती आली असेल तर मंडळी तुम्ही कमेंट करत जावा. आणि यानं काहीतरी राजमाची भाजी करायचं ठरवलेलं आहे. मला वाटतं की राजमा चालू आहे मंडळी. आज मंडळी राजमा आणि भात आहे, मस्तपैकी हॉटेल टाईपमध्ये प्रिया करत आहे. तर बघू शकता चटणी मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे, राजमा पण टाकलेला आहे. तर आता मस्तपैकी भाजी तयार झालेली आहे आणि राईस जो आहे तो आधीच तयार झालेला आहे. हे खोबरं टाकलेलं आहे मंडळी. तर बघू शकता किती चमचमीत भाजी तयार झालेली आहे. तर बघा चोर कसं बसलेले आहेत, थंडी वाजते म्हणून मंडळी बघा ते अंगावर घेते ते आणि मंडळी परत कार्टून बघायला सुरुवात करते ते, कारण थंडी चालू आहे, थंडी वाजते. पण कार्टून बघा मोबाईल घेऊन फिक्स बसणार. बाया काय करायला आलाय तू? बरं घ्या घ्या, जास्त बघायचं नाही रे, डोळं दुखतात. कुठं चाललाय अरवी तुम्ही? कुठं? गार्डनमध्ये जाऊन काय करणार?
आणि मी मम्मालाच मारते.
गार्डनमध्ये जाऊन काय करणार? खेळणार. होय.
आणि त्यात जाणार.
तू काय करणार आरवी? तू आरवी गार्डनमध्ये जाऊन काय करणार? आता बघू शकता खुश झालेले आहेत आरवी आणि भैया, कारण दोघांना प्रिया नेत आहे गार्डनला खेळायला. तर बघू शकता मंडळी, आरवी आता तयार होऊन बसलेले आहे, भैया पण बसलेला आहे. तर आता बघूया गार्डनला जाणार आहेत दोघे पण. गाडी आहे गाडी.
चला शकता, भैयानं घातलेली आहे कोल्हापुरी. तर मस्तपैकी आमचा भैया आवरून चाललेला आहे गार्डनला. मंडळी, गाड्या घेऊनच गार्डनला जातोय, कारण त्याला गाड्या लयच आवडतात. त्याच्यामुळे बघू शकता, घेऊन चाललेला आहे. काय पाहिजे? शूज कुठं आहेत? पण बाहेर आहेत. आणि बाह्यान बघ ना, बाह्यान चप्पल घातली नाही हो. मग तू पण चप्पल घाल ना. हं? तू पण चप्पल घाल.
मी काय
काय?
माझ्यासारखं आज बोलते दिदी ती.
काय बोलते दीदी?
मला माझ्यासारखं चप्पल द्या ना.
हा, आणूया की आता मम्माला पण आणूया तुझ्यासारखं चप्पल. ओके.
चप्पल पाहिजे.
हो, आणूया मम्माला तुझ्यासारखं चप्पल.
आरुषीच्या घरी खेळायला जायचं म्हणते मम्मा.
आरुषीच्या घरी जायचं आहे?
म्हणते मम्मा.
मग तुला कुठं जायचं आहे? आरुषीच्या घरी जायचं आहे का गार्डनला जायचं आहे?
आरुषीच्या घरी.
आरुषीच्या घरी जायचं आहे. बर बर बर. मग मम्माला सांग आरुषीच्या घरी जाऊया म्हणून. म्हण. बघू शकता, आरवी, भैया आणि प्रिया चाललेले आहेत गार्डनला. तर बघू शकता, बाय बाय. आलाय भाई आता तू चप्पल निघली काय? बघू काय करला आलाय चप्पलला त्या. मंडळी, बघू शकता, संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत 8. तर आम्ही चाललेलो आहे बाहेर. म्हणलं की बाहेर पाऊस वगैरे भरपूर चालू आहे, तर आता थांबलेला आहे. म्हणलं की वातावरण दाखवूया. तर बघू शकता, आम्ही सर्वजण चाललेलो आहे स्कूटीवरती बसून. तर वातावरण एकदम थंडगार झालेलं आहे. तर बघू शकता मंडळी, म्हणून म्हणलं की आज पूर्ण भाग दाखवून घेऊया, कारण वातावरण एकदम थंडीचं आहे आणि पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. तर पाणी ॲक्च्युली वाळून गेलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मंडळी, कसं वातावरण झालेलं आहे.